नमस्कार. आपल्याला सर्वांना सूचित करताना खूप आनंद होतोय की आपल्या परिसरातील Bodwad तालुक्यातील जय श्री हनुमान शिरसाळा मारुती संस्थान या ठिकाणी 16 एप्रिलपासून ते 23 एप्रिलपर्यंत श्री रामकथेचं भव्य आयोजन आहे. म्हणजेच 17 तारखेला श्री रामनवमी आहे आणि 23ला हनुमान जन्मोत्सव आहे. तर खूप सुंदर योगायोग आहे आणि कदाचित हनुमंतरायांची इच्छा असेल की मला या दरम्यान श्री रामकथा श्रवण करायची आहे आणि ती जबाबदारी मला संस्थांमार्फत दिली गेली आहे. ते माझं सौभाग्य आहे की मी हनुमंतरायांना 7 दिवसांच्या पर्यंत श्रीरामकथेचं श्रवण करविणार आहे. ती माझ्याही आयुष्यातील एक खूप मोठी संधी आहे. तर 7 दिवस ही रामकथा होईल. दुपारी 1 ते 5 वाजेच्या दरम्यान नेहमीप्रमाणे सकाळी काकडा होईल, संध्याकाळी हरिपाठ होईल, रात्री वेगवेगळ्या हरिभक्तपरायण संतांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे. आणि योगायोगाने शेवटचे जे 5 दिवस आहेत तर या दरम्यान आपण हनुमान याग आयोजित केला आहे. संस्थानला पहिल्यांदाच या पद्धतीच्या कथेचं आणि यागाचं आयोजन होत आहे. हनुमान याग, त्यातल्या त्यात सिद्ध हनुमानजीचं जे स्थान आहे त्या ठिकाणी हा याग होईल. तर यागाचाही आपण सर्वांनी मिळून लाभ घ्या. 5100 रुपये यागासाठी आपल्याला द्यावे लागतील. एक दिवस आपण त्या यागाचा लाभ घेऊ शकतो आणि 5 दिवस बसायचं तर तसा संपर्क आपण संस्थांशी करू शकता. एक योगायोग आहे, सुंदर योग की पवित्र असं स्थान आणि हनुमान यागाचं जे हनुमंतराय सर्व प्रकारे आपल्या पाठीशी उभे राहतात त्यांचा आराधनेचा हा वेळ आहे. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी यज्ञाचाही लाभ घ्या आणि तन मन आणि धनाने आपण संस्थांच्या आणि पंचक्रोशीच्या पाठीशी उभं राहून या महोत्सवाला यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. मी संस्थांमार्फत आणि मी स्वतः तुम्हाला यासाठी आवाहन करतो की आपण तन मन धनाने या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहून योग्य असा उत्सव साजरा करूया आणि परमेश्वराची यथायोग्य आपण सर्वांनी मिळून भक्ती करूया.